काय डोंगर, काय झाडी, पण नाही आहे पाखरे. नमस्कार, मी abhinav thakre, तुम्ही पाहता Gavran Sheti यूट्यूब चॅनल आणि आज आपण या व्हिडिओमध्ये श्री विष्णू जगताप दातोडी यांची तूर पाहणार आहोत. गावातनी सर्वात जास्त एक नंबरची तूर आहे यांची. तर आता आपण थोडी पाहणी करणार आहोत तुरीची, किती वाढली हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला बघूया समोर.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
हे जे शेत पाहताय तुम्ही हे श्री विष्णू जगताप दातोडी यांचं आहे आणि खूप मोठी तूर आहे. फवारणी सुद्धा सुरू आहे आता. पॉवर पंपाद्वारे फवारणी सुरू. मंगेश मुरखे फवारणी करत आहे आणि त्यांची उंची सुमारे 5 फूट आहे, पण त्यापेक्षाही उंच आपण तुरी पाहू शकतो. सर्व झाडे एकसारखी 6 ते 7 फुटापर्यंत उंची वाढलेली आहे प्रत्येक झाडाची. आता तुरीच्या शेंगा पण लागत आहे या झाडाला. आता पिवळसर पूर्ण झाड झालेलं आहे, झाडाच्या तोरंब्या वाकलेल्या आहे आणि फळधारणा सुद्धा होत आहे. आता हे झाड नाही का वाकलेले आहे, तरी पण माझी जी उंची आहे ते 5 फूट 2 इंच आहे आणि माझ्यापेक्षा पण एक हात वरी एवढी उंची आहे. एक हाताच्या वरी म्हणजे कमीत कमी 6 ते 6.5 फूटपर्यंत या झाडाची उंची आहे. तर एकरी 22 क्विंटलपर्यंत हे तूर पिकू शकते. तर आता आपण याची जात विचारणार आहोत, कोण्या जातीची आहे, तर चला पाहूया समोर. आता आपण पाहूया शेंगाची उत्पत्ती आणि त्याच्यातनी दाणे किती भरून आहे ते. श्री विष्णू जगताप दातोडी यांचं शेत पाहत आहोत आपण, त्यांच्या शेतातील तुरी. आता आपण इथं शेंगा पाहत आहोत किती दाण्याच्या आहेत. तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 दाण्याची शेंग आहे. हे पण 5 आणि इकडं 3 आणि 2 5 4 अशा प्रकारच्या शेंगा लागत आहे. आणि फुलोरा सुद्धा खूप आलेला आहे तुरीले. 5 4 दाणे असे 70% तुरीच्या शेंगा 5-6 दाण्याच्या आहे. आता हे तूर पहा, 1 2 3 4 5 6 दाणे भरत होते, पण एक दाणा वगळला गेलेला आहे, तरी 5 दाणे आहे या शेंगाले. पूर्णपणे वातावरण सूट झालेलं आहे. आता हे दुसरे झाड आहे, या झाडाले सुद्धा 5 6, हे बघू शकता तुम्ही इथं 6 दाण्याची तूर, 6 दाण्याची शेंगा इथं 1 2 3 4 5 6 6 5. एक विशेष म्हणजे या तुरीले आपण पाणी पण दिलेलं नाही म्हणते मालकानं. पाणी न देता आपण एवढी वाढलेली तूर पाहत आहोत. पाणी दिल्याच्या नंतर आणखीन जास्त भरणा होते तुरीचा. एकरी 22 Quintal पर्यंत उत्पन्न या तुरीचं आहे. एकरी 22 Quintal पर्यंत तूर पिकते.
फवारणी झालेली आहे पूर्ण. या व्हिडिओमधील जर तुम्हाला काही पण आवडलं असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धन्यवाद.